विधानसभेचं पावसाळी अधिवेशन 27 जून पासून, अधिवेशन 13 जुलैपर्यंत चालणार. शिंदेंचा शिवबाठाला धक्का, नाराज जयप्रकाश मुंदडा यांचा शिवसेनेत प्रवेश. पुण्यात राशपची शनिवारी बैठक, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक. Pune ड्रग्ज प्रकरणाचा तपास आता एनसीबीकडे, Pune पोलिसांकडून एनसीबीकडे तपास सोपवला. राज्यात 3000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. पालखी सोहळ्यासाठी निधी मंजूर, राज्य सरकारकडून 21 कोटी रुपये निधी मंजूर. पालखी सोहळ्याचा निधी थेट जिल्हा परिषदांना मिळणार. सुट्टी संपली, शाळा भरली. विदर्भ वगळता राज्यातील शाळा सुरू. मे महिन्याच्या सुट्टीनंतर शाळा सुरू. चाळीसगाव तालुक्यातील माळशेवगे गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, नदी नाले तुडुंब, शेतीचं नुकसान.